होऊ द्या. या उपक्रमाअंतर्गत आजच्या परिपाठाअंतर्गत मला बोलू द्या विषय घेऊन येत आहे साक्षी.
नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. आजच्या परिपाठाअंतर्गत मी आज तुम्हाला रंग या विषयावर बोलणार आहे. मित्रांनो, आपल्या या जगामध्ये खूप रंग आहेत आणि रंगाला दुसरा शब्द म्हणजे इंग्रजीमधून त्याला म्हणतात कलर. मित्रांनो, जसं आपण झाडांना बघतो, त्यांना आपण जवळून पाहिलं तर त्याला किती रंग असतात आपण ते कधी निरीक्षण करतच नाही. आणि जेव्हा बैलपोळा असतो तेव्हा बैलांच्या शिंगांना रंगच का देतात, दुसरं का नाही देत, आपण त्याचा पण विचार केला पाहिजे. आणि मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये पण खूप वेगवेगळे रंग आहे. आपल्या रक्तांना लाल रंग आहे, आपल्या केसांना काळा रंग आहे, असे आपल्या शरीरांना पण रंग आहेत. इंद्रधनुष्याला 7 रंग आहेत. आणि आपण जे वहीवर रंग करतो त्याला वेगळे रंग म्हणतात, खडूचे रंग असतात. आणि आपण जे भिंतींना रंग देतो ते पण वेगळे रंग असतात. आपण जेव्हा भिंतींना रंग देतो तेव्हा आपल्याला खूप मजा येते. आणि जसं इंद्रधनुष्याला 7 रंग असतात तसं आपल्या जगाला खूप वेगवेगळे रंग आहेत. आपण जे वेगवेगळी भाकर भाजी करतो त्यांना पण वेगवेगळे रंग आहेत. आणि जेव्हा आपण झाडं पाहतो तेव्हा त्यांना जेव्हा वेगवेगळे रंग असतात, तुम्ही निरीक्षण करता का फुलपाखरूंना एवढे रंग का आहेत? आपण त्याचं पण निरीक्षण केलं पाहिजे. ते फुलपाखरू इतके रंग कसे तयार करत असतील? ते एका एका फुलावर जातात आणि त्याचे रंग शोषून वेगवेगळे रंग आपल्या शरीरावर आणतात. आणि मित्रांनो, एक गोष्ट आहे ना, एक दिवस पक्ष्यांची शाळा भरते आणि एक माणूस त्या सगळ्या पक्ष्यांना रंग देतो, तेव्हा कावळाला काळाच रंग का मिळतो? हे एका गोष्टीमध्ये उतरवलं आहे आणि ती गोष्ट आपण रोजच ऐकतो. परिपाठाअंतर्गत ती गोष्ट आपण एखादी वेळेस घेत असतो. आणि मित्रांनो, जसं गुलाबाला वेगवेगळे रंग आहेत, कमळाला वेगवेगळे रंग आहेत, फुलांना किती वेगवेगळे रंग आहेत. ते फुलांचं झाड किती हिरवं असतं आणि त्याच्यावर वेगवेगळे रंगाचं फुल कसं तयार होत असतील ह्याचं पण आपण निरीक्षण केलं पाहिजे. आणि फुलं हे आपल्याला किती काय देतात. आणि मधमाशी जेव्हा पोळं तयार करतात तेव्हा ते फुलावरून ते मध गोळा करतात.